मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मनमाडच्या बुधलवाडी येथील दिंडीचे अशोकनगर रस्त्यालगतच्या आदर्श वसाहत निळकंठेश्वरनगर येथे स्वागत. महाराष्ट्राला भागवत धर्माची परंपरा आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. अशा संत परंपरेतील त्र्यंबकेश्वरच्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेनिमित्त मनमाडच्या बुधलवाडी येथील दिंडी अशोकनगर रस्त्यालगतच्या आदर्श वसाहत निळकंठेश्वरनगर येथे आली. या दिंडीचे स्वागत निळकंठेश्वरनगर महिला मंडळ आणि रवींद्र एरंडे व सौ संगीता एरंडे आणि एरंडे परिवारातर्फे करण्यात आले. डोक्यावर तुळशीच्या माळा, टाळ मृदुंग, रामकृष्ण हरीचा गजर या वातावरणामध्ये अत्यंत भक्तिभावामध्ये निळकंठेश्वर नगरमध्ये या दिंडीचे आगमन झाले. त्या बाजूला उभं राहा, त्या बाजूला.
यावेळी हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज इप्पर यांचे प्रवचन झाले.
तुमच्या सर्वांची लाईव्ह करून घेतलेली आहे त्यांनी आणि ते एक पत्रकार आहे, त्यांचा स्वतःचा पेपर आहे, त्यांचा स्वतःचा पेपर आहे, तो सन्मान युग पेपर आहे. हो, मागच्या वर्षी त्यांनी केलं होतं, आपली दिंडीचं लाईव्ह केलं होतं त्यांनी. असो, या ठिकाणी आजचं जे अन्नदान आहे ते आमचे रवींद्र भाऊ एरंडे साहेब यांच्यातर्फे आहे. सेवेसाठी जी ओवी निवडलेली आहे, मदरुदयी सद्गुरू त्यांनी तारिला हा संसार पुरू. मायबापांनो, तुम्ही आपण सर्व संसारामध्ये आलेलो आहोत. तुम्ही आपण सर्व संसारामध्ये आलेलो आहोत आणि या संसारामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आपल्याला प्रत्येकाला या संसार सागरातून पहिल्या तीराला जायचं आहे. नाथ मस्ती गेला, देखत देखत नातू पडतो, पण हित काय झालं? आपलं हित करायचं आहे ना, तर हितासाठी काय करावं लागेल? तर माझं हृदय सद्गुरू, आपल्याला पहिले त्या गुरुची प्राप्ती करावं लागेल. हो, प्रवृत्ती निवृत्ती कृतकार्य मुख्य पाहिजे. प्रवृत्ती आपल्याजवळ, त्या प्रवृत्तीला नष्ट करायचंय. त्या प्रवृत्तीला नष्ट करायचंय ना, तर त्या प्रवृत्तीला नष्ट करण्यासाठी पहिले पाहिजे आपल्याजवळ निवृत्ती. प्रवृत्ती निवृत्ती कृतकार्य. प्रवृत्ती आहे ना, त्या प्रवृत्तीला नष्ट करायचं आहे, निवृत्तीची गरज आहे. आता मी काल परवा कुठे प्रवचन सांगितले, आपण कुठे चाललो? निवृत्ती दादाला. आता इकडून चाललो आपण गठुडे घेऊन. ते गठुडे तिला रिकामे करायचे का भरून आणायचे? कसं काय करते? तुमच्याकडे काय आहे? मेल्यावर जाळीच्या का जिवंतपणी जाळीच्या? कसं काय? म्हणतो जिवंत.
तर निळकंठेश्वरनगर महिला मंडळातर्फे आणि स्थानिक नागरिकांतर्फे दरवर्षी निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचे भव्य स्वागत निळकंठेश्वर नगरमध्ये नागेंद्र सिंह, संपत्तीराम यादव, रवींद्र कांबळे, शांताश्री कांबळे, श्री भोंडवे परिवार, शुक्ल परिवार, दिनकर सपकाळे, लता सपकाळे, गुलाबराव सोनवणे, सौ शोभा सोनवणे, दादा रोहम, श्री सोनवणे, श्री एकनाथ घ्यार, सौ शकुंतला घ्यार, श्री रमेश गाडे व सौ रोहिणी गाडे, सावित्रीदेवी यादव, सौ कल्पना चौधरी, सौ उज्ज्वला बनकर, सौ कमला सिंह, सौ प्रिया काळभोर, सौ सुनीता गांगुर्डे, श्रीमती सुशीला पाटील, सारिका पाटील, सौ सुनंदा भाकरे, श्री मोरे बाबा, सौ सुगंधा येलमामे, श्रीमती रंजना तिसगे, सौ कुसुम पवार, सौ राजपूत, सौ कांडेकर, सीतादेवी यादव, धीरज ढाके, राजकुमारी गोकलानी, गोकलानी परिवार, पुंजाबाई वाळुंज, नानासाहेब वाळुंज, सौ वैशाली वाळुंज, वाळुंज परिवार, सुमित आहेर, सौ उर्मिला आहेर, विवेक एरंडे, सौ सरला ढेरंगे आणि निळकंठेश्वर नगरमधील नागरिक, महिला, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री संभाजी नांद्रे विद्या नांद्रे, पांडुरंग नंदन करण्याचे ठरविण्यात आले.
यावेळी एरंडे परिवारातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. अत्यंत भक्तिभावामध्ये या दिंडीला निरोप देण्यात आला.
आता मी काल परवा कुठे प्रवचन सांगले, आपण कुठं चाललो? निवृत्ती दादाला. आता इकडून चाललो आपण गठुडे घेऊन. ते गठुडे तिला रिकामे करायचे का भरून आणायचे? कसं काय करते? तुमच्याकडे काय आहे? ज्ञानवर लावायच्या का जीवन दुकान लावायच्या? कसं काय?
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.